महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
तिरोडा विधानसभा क्षेत्रात होणार परिवर्तन. गुड्डू बोपचे यांनी काढली जनआशीर्वाद यात्रा. बदल हवा तर चेहरा नवा. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते गुड्डू उर्फ रविकांत बोपचे यांनी परिवर्तन जन आशीर्वाद यात्रा काढली असून या यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत गुड्डू बोपचे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिरोडा विधानसभेची उमेदवारी मिळाली असता गुड्डू बोपचे यांनी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार विजय रहांगडाले यांच्या विरुद्ध निवडणूक लढवीत 50,519 मते मिळवली होती. मात्र काही मतांनी त्यांना पराभव पत्करावा लागला असला तरी त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर देखील मतदारसंघ न सोडता सतत 5 वर्षे मतदारसंघातील लोकांची कामे केली. तर नुकतेच होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते गुड्डू उर्फ रविकांत बोपचे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वरिष्ठ नेते मंडळींनी वर्तवली असल्याने गुड्डू बोपचे यांनी 2 वेळा सतत आमदार राहिलेले विद्यमान आमदार विजय रहांगडाले यांच्या विरुद्ध पुन्हा तिरोडा विधानसभा क्षेत्रात निवडणूक लढवीत परिवर्तन करण्याचा संकल्प केला असून गुड्डू बोपचे यांनी आपल्या मतदारसंघात 25 दिवसीय जन आशीर्वाद यात्रा काढत मतदारांपर्यंत जाऊन आशीर्वाद घेण्याचे काम चालू केले आहे. तर काय म्हणाले गुड्डू बोपचे, पाहूया. तर गुड्डू बोपचे यांनी 23 सप्टेंबरपासून तिरोडा विधानसभा क्षेत्राच्या शेवटचं गाव समजल्या जाणाऱ्या सीतेपार गावातून जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात केली असून दर दिवशी या 10च्या वर गावात जाऊन लोकांचा आशीर्वाद घेत आहेत. तर रात्री त्याच गावातील एखाद्या कार्यकर्त्याकडे राहून रात्रीचा मुक्काम करतात. तर दुसऱ्या दिवशी पुन्हा जन आशीर्वाद घ्यायला निघत असून या निवडणुकीत तिरोडा विधानसभा क्षेत्रात बदल हवा तर चेहरा नवा अशी भूमिका मतदारांनी देखील घेतली असल्याने त्यांच्या या जन आशीर्वाद यात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. अमरदीप पडगे, गोंदिया प्रतिनिधी.
तर माझ्या मतदारसंघामध्ये कुठलीही मेडिकल कॅज्युअलिटी आली तर कोणाची प्राण हे धोक्यात, वेळेवर ॲम्ब्युलन्स आली नाही की आपल्याकडे पैसा नाही, अशा कारणाने काही दुखापत होऊ नये. फक्त आमच्या कार्यालयामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये टोल फ्रीवर फोन करा. गुड्डू बोपचेंनी आणलेली ॲम्ब्युलन्स तुमच्या दारापर्यंत येईल आणि निःशुल्क सेवा देण्याचं काम ते ॲम्ब्युलन्स करत, एवढं मी तुम्हाला प्रॉमिस करतो. शासनाच्या अनेक योजना आता येऊन लहान.
तिरोडा मतदारसंघामध्ये तुमची तुतारी पक्षाची या ठिकाणी जन आशीर्वाद यात्रा निघाली आहे. कसा प्रतिसाद मिळतोय? कधीपासून यात्रेला सुरुवात झाली आहे आणि समारोप कधी होणार आहे?
23 तारखेपासून आम्ही तिरोडा तालुक्याच्या शेवटच्या टोकाचा गाव आहे सित्तेपार, या सित्तेपार गावातून आम्ही ही जन आशीर्वाद यात्रा सुरुवात केलेली आहे. आणि आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या 3 दिवस झाले मी फिरतो आहे, जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे गावच्या गाव पूर्ण आपल्याला साथ देतो आहे, आपल्यासोबत आपला समर्थन दाखवत आहे. आणि ही यात्रा माझी कंटिन्यू चालणार आहे पुढच्या महिन्याच्या 16 तारखेपर्यंत, म्हणजे 23 तारखेपासून तर 16 ऑक्टोबरपर्यंत ही यात्रा चालणार आहे. आणि ही यात्रा नॉनस्टॉप आहे. मी जसं आज माझी यात्रा सायंकाळी संपली तर यात्राला ब्रेक करून मी घरी नाही जात आहे. ज्या गावात आपली यात्रा संपली आहे त्याच गावातल्या आपल्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या घरी आपण थांबतो आहे, त्याच्याच घरी जेवण करतो आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा एखादा कार्यकर्ता आपला इन्व्हाइट करत असेल त्या कार्यकर्त्याच्या घरी आपण जाणार आहे. आणि आम्ही स्पेशली सांगितलं आहे की मोठ्या मोठ्या लोकांकडे मला माझं राहणं ठेवू नका. एखादा सामान्य कार्यकर्त्याची जर इच्छा असेल गुड्डूभाऊनी माझ्याकडे थांबला पाहिजे, आपण त्या सामान्य कार्यकर्त्याकडे राहतो, त्याच्याकडे थांबतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.